लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या आज एकशे एक्कावन्नवी जयंती फार मोठ्या उत्साहानं आपण साजरी केली आणि आत्ताच पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा कसा असावा, रयतेसाठी स्वतः झोकून देऊन स्वतःची तिजोरी रिकामी करणारा, समतेचा एक विचार जगाला देणारा अशा राजाची जयंती आहे. आपण अनेक राजे रजवाडे या देशात झाले, परंतु दोनच राजांच्या पालख्या आम्ही का वाहतो? छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज, की ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये रयतेसाठी काम केलं, जनतेसाठी काम केलं, स्वतःचा खजिना रिकामा केला आणि आपल्या स्वराज्यामध्ये असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी संपूर्ण देशामध्ये समतेचं राज्य निर्माण करण्याचा आणि तसा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ही दोन्ही राजे आम्हाला फारच लोकप्रिय आहेत, अभिमानास्पद आहेत आणि आमच्या सातत्यानं त्यांच्यामध्ये भावना या उच्च प्रतीच्या आहेत.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.